दक्षिण सोलापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या सचिवपदी तिल्हेहाळ येथील ईश्वर सुखदेव वावरे यांची निवड तालुका अध्यक्ष हरीश पाटील यांनी केली असून निवडीचे पत्र माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे व सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार यांच्या हस्ते काँग्रेस भवन सोलापूर येथे देण्यात आले. यावेळी माजी आमदार प्रकाश यलगुलवार, शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, ज्येष्ठ नेते शिवाजीराव काळुंगे, वरिष्ठ उपाध्यक्ष अशफाक बळोरगी, सुरेश हसापुरे, भीमाशंकर जमादार, लक्ष्मण भोसले, भीमराव मंडगर, राजकुमार राठोड, अमोल म्हमाणे, मनोज माळी आदी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.